मौजे पुरंदावडे नाळेमळा येथील दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोजी शेतीपंपाचा डीपी जळालेला होता. विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्याकडे शेतकऱ्यांनी याबाबत मागणी केली होती. दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी तातडीनं शेतकऱ्यांची अडचण पाहून चोवीस तासाच्या आत डीपी बसवण्यात आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. चोवीस तासाच्या आत डीपी बसवण्यात आल्यामुळं युवा शेतकरी वर्गातून स्वागत होत असून युवा शेतकरी काय म्हणालाय ते पाहूया. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी मिलिंद गायकवाड. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
ए तात्या इकडे नाही की इकडे माझ्या काय मालक आलाय ना. याला लय पुण्य आहे मोठं, पाणी नाही.
डीपी कालच जळलेला असं काल कळलं. दोन दिवस झालं प्रॉब्लेम चाललेला, पण अं, निष्पन्न झालं नव्हतं की डीपी जळालाय म्हणून. ज्यानंतर वायरमन आल्यानंतर वायरमनने ज्यावेळेस आम्हाला सांगितलं की डीपी जळलेला आहे तुमचा, तर आम्हाला चोवीस तासाच्या आत डीपी भेटलेला आहे. आणि हे सगळं श्रेय रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यामुळे आम्हाला डीपी भेटलेला आहे. तर आम्ही त्यांच्या पाठीशी कायम राहू आणि क- कधीच कधीच त्यांना आम्ही विसरणार नाही, हे आम्ही आश्वासन देतो तुम्हाला. कारण आमची मोठी गरज त्यांनी चोवीस चोवीस तासाच्या आत अ, ही केलेली आहे.